Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Steroids. स्टेरॉइड्सचा मराठीत अर्थ विशेष संप्रेरके, जीवनसत्वे इत्यादी असलेले जैविक संयुग, असे स्टेरॉइडयुक्त औषध किंवा द्रव्य किंवा अपरिवर्तनीय गंधद्रव्य होत आहे. कधीकधी खेळाडू आपला खेळ जोरदार करण्यासाठी त्याचा बेकायदेशीर वापर करतात. स्टेरॉइड्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Steroids are used to treat various diseases. दुसरा वाक्य आहे, Sometimes sports persons illegally use steroids to improve their performance. तिसरा वाक्य आहे, This steroid is sometimes given by injection. चौथा वाक्य आहे, The doctor stopped prescribing the medicine containing steroids. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.